तुमच्या वाढलेल्या वजनाचा भार पायावर येतो आणि पाय दुखतात का, केस गळतात का? तर हे रोज एक चमचा खा, हे super food तुमच्यासाठी. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथं मी दोन वेलदोडे आणि तीन लवंगा, नंतर हे सगळं साहित्य बघून घ्या. धने, जिरे, भाजलेले शेंगदाणे, त्यानंतर पांढरे तीळ, त्यानंतर डाळ किंवा हरभऱ्याची डाळ काहीही चालेल. त्यानंतर आपण घेणार आहोत सुकं खोबरं, याचे तुकडे करून घ्यायचे किंवा काप करायचे, खिसलेलं असलं तरीही चालेल. आणि भरपूर अशी कढीपत्त्याची पानं. अगदी रोजच्या आहारात बदल करून तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता आणि हाडं मजबूत करू शकता. त्यासाठी हा खायचा डिंक. आता हे super food रोज एक चमचा खायचं आणि सगळ्या तक्रारी दूर दूर पळवून लावायच्या. कसं सांगते. तर आता ही जी कढीपत्त्याची पानं आहेत ना, ती मी लोखंडी लोखंडाच्या कढईमध्ये भाजून घेतलेत. भाजून म्हणजे आपल्याला एक ते दीड मिनिटं छान कुरकुरीत होईतोपर्यंत भाजून घ्यायचेत. यातलं सगळं पाणी निघून गेलं की नाही की ही कोरडी होतात आणि नंतर आपण जो पदार्थ करणार आहे ना तो अगदी एक महिना टिकायला मदत होते. म्हणून ओली पानं वापरायची नाहीत, तर अशी कढईमध्ये सुकवून घ्यायची आणि त्यासोबतच मी जे मघाशी सांगितले ते सगळे पदार्थ आपण घालून घेणार आहे. त्यामुळं तुमची हाडं मजबूत होतील, वजन कमी व्हायला म्हणजे घरगुती अन्न खाऊनच वजन कमी करायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला मदत होईल. केस गळतीवरती उत्तम उपाय आहे. काय मग आहे की नाही हे super food? चला तर सुरुवात करूया. आता ही जी कढीपत्त्याची पानं आहेत ती हातावरती घेऊन चुरून बघितली, चुरा व्हायला लागला की नाही की गॅस बंद करायचा आणि ही पानं आता बाजूला काढून घेऊया. आता तीन लवंगा आणि दोन वेलदोडे छान फुले तोपर्यंत आपण भाजून घेऊया. हे सगळं साहित्य आपल्याला एक एक करून भाजून घ्यायचंय आणि सगळ्यात शेवटी एक सिक्रेट पदार्थ आपल्याला घालायचा आहे, ज्यामुळं याची चव आणि आरोग्यदायीपणा दोन्हीही वाढेल. काय तर मग घेताय ना करायला? मला माहिती आहे हो, तुम्ही करून ठेवणार आणि रोज जेवताना खाणार. भाकरीसोबत, पोळीसोबत, कशाही सोबत, अगदी भातावरती घालून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर आता इथं मी हे जे जिरे आहेत ना ते पण भाजून घेतलेत. हे सगळं साहित्य ना एक एक चमचा घ्यायचं, थोडेसे शेंगदाणे जास्ती घ्यायचे आणि खोबरं जास्ती घ्यायचं. कढीपत्त्याची पानं तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण जास्तीचीच घ्या म्हणजे याची चव छान होते. तर आता बघा हे जिरे जे आहेत ते सुद्धा छान भाजून झालेत, मस्त अगदी फुलून आलेत. आता हे पण आपण खाली काढून घेऊया. आता हे एक चमचाभर धणे, धणे सुद्धा खरपूस होईतोपर्यंत भाजून घेऊया.
धन्यामुळे ना शरीरातली उष्णता कमी व्हायला मदत होते आणि चरबी सुद्धा झडते बरं का. मग एक चमचाभर आपण इथे हे धने जे आहेत ते सुद्धा छान असे भाजून घेऊन या पदार्थामध्ये वापरणार आहोत. काय मग आवडलं ना? चला पटकन व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन छान छान पदार्थ तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. आणि व्हिडिओ हाईप करायला विसरू नका. एक एक करून सगळं साहित्य छान खरपूस भाजून घ्यायचं. लोखंडाचीच कढई शक्यतो वापरा आणि नसेल ना तर कुठलीही चालेल. आता त्यानंतर आपण इथं शेंगदाणे हे आधीच भाजून सालं काढून घेतलेत, पण आता हवा अशी आहे मऊ पडतात म्हणून पुन्हा एकदा कुरकुरीत करून घ्यायसाठी परतवून घेतले. आता त्यानंतर हे जे आपले पांढरे तीळ आहेत ते सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. पांढऱ्या तिळांमुळं शरीराला मॉइश्चर चांगलं मिळतं, त्वचा चांगली होते आणि हाडं सुद्धा मजबूत होतात. आता असंच जर पांढरे तीळ भाजून खा म्हणलं ना तर कोणी खाणार नाही, म्हणून मग हे या पदार्थामध्ये आपण वापरणार आहोत. आणि मग याची चव आणि आरोग्यदायीपणा, पौष्टिकपणा यामुळेच वाढणार आहे. आता हे भाजलेले डाळ, हे डाळ जर का घरामध्ये उपलब्ध नसेल ना तर तुम्ही हरभऱ्याची डाळ वापरलीत ना तरीही चालेल. हे सुद्धा छान असं आपण भाजून घेऊयात. हे जे सगळे पदार्थ आहेत ना याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि त्यामुळेच आपली हाडं मजबूत व्हायला मदत होते. कढीपत्त्यामुळं केस चांगले होतात बरं का. आणि आपण जे तीळ वापरलेत, खोबरं वापरले, हे पण पौष्टिक आणि आरोग्यदायी असतं. आता हे खोबरं सुद्धा आपण छान असं भाजून घेऊयात. सगळं साहित्य भाजून घेतलं की ही चटणी महिनाभर टिकते आणि तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता. अगदी जर का तुम्हाला ठरवून वजन कमी करायचं असेल ना तर एक वेळचं जेवण स्किप करायचं आणि त्या जेवणाच्या ऐवजी चिरमुरे घ्यायचे. एक वाटीभर किंवा दोन वाट्या चिरमुरे घ्या, त्या चिरमुऱ्यावरती ही चटणी पसरवायची आणि हवं तर थोडंसं तेल घाला, नाही घातलं ना तरीही चालेल. आणि मग मस्त असं एकजीव करून खायचं. तुमचं वजन शंभर टक्के एका महिन्यात तीन किलो कमी होतं. प्रयोग करायचा आहे, करून बघा. चिरमुरे नको असतील ना तर त्याऐवजी भाकरी घेतली तरीही चालेल, पण पोळी नाही खायची, फक्त भाकरी घ्यायची. आता बघा हां, हे जे आहे ते आहे डिंक. आपला खायचा डिंक असतो ना तो मी इथं डायरेक्ट लाह्या फुटे तोपर्यंत भाजून घेतलाय. हा सुद्धा आपल्या आरोग्यासाठी पौष्टिक आहे. हां, आता तुम्हाला मी जसं सांगितलं की भाकरीवरती तुम्ही ही चटणी घालून खाऊ शकता, तसंच उकडलेले मूग, मटकी, चवळी यावरती सुद्धा घालून खाऊ शकता. आणि याच्यावरती वेगळं काहीही म्हणजे मीठ जास्तीचं घालायचं नाही. आणि हा प्रयोग झाल्यानंतर ना मला मात्र तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुमचं वजन किती कमी झालं.
फक्त तुम्हाला पोळी खाता येणार नाही किंवा भात खाता येणार नाही. कुठलीही भाकरी म्हणजे नाचणीची, ज्वारीची किंवा बाजरीची कुठल्याही भाकरीसोबत तुम्ही संध्याकाळी खाऊ शकता. फक्त भाकरीच खायची, दुसरं कुठलंही धान्य खायचं नाही. आणि त्यासोबतच जर अगदीच तुम्हाला भूक कंट्रोल होत असेल ना तर फक्त चिरमुऱ्यावरती करून बघा, शंभर टक्के तुमचं वजन कमी होणारच. आणि मग वाढलेल्या वजनाचा भार तुमच्या पायावर किंवा गुडघ्यांवर येणार नाही आणि गुडघेदुखी सुद्धा आपोआपच कमी होईल. काय मग आहे की नाही super food? तर ह्याच असंच सुपर फूडच्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी ना चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि मला कमेंटमध्ये सांगा की यानंतरचा पुढचा पदार्थ तुम्हाला कुठला बघायला आवडेल. तर हे बघा, मस्त अशा लाह्या तयार झाल्यात. आता हे सगळं साहित्य आपण खाली काढून घेऊयात. आता हे बाउलमध्ये मी काढून घेतले. हे सगळं एकत्र करायचं आणि याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचे आपल्याला. तर आधी हे सगळं हलवून घेऊयात. कढीपत्त्याची पानं जी आहेत ती छान मस्त अशी कुरकुरीत झालीत आणि सगळं साहित्य भाजलं गेले. एकदा केलं ना तर महिनाभर टिकतं, त्यामुळं काहीच प्रश्न नाही. आणि रोज आपल्याला एक ते दोन चमचेच खायचे. आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं मगाशी की परत आपल्याला मीठ घालून घ्यायची काही गरज नाहीये. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आणि मस्त बारीक अशी याची पूड करून घ्यायची. आहा हा, बघा रंग तर बघा आणि चव जर का तुम्ही एकदा घेतलीत ना तर नेहमी नेहमी कराल. म्हणजे काय, थोडीशी पौष्टिक आणि वेगळ्या पद्धतीची अशी ही कढीपत्त्याची पूड किंवा kadipattyachi chatani. खरंचच या सगळ्याला super food म्हटलेलं आहे आणि हे आपल्याला आरोग्यदायी असतं. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे खाऊ शकतात. आता याच्यावरती ना मी एक अर्धा चमचा कच्ची बडीशेप घालून घेतली. याची चव छान येते आणि बडीशेप आपल्याला पचन करायला मदत करते. चला, आवडलं ना पटकन व्हिडिओ लाईक करा.